निफाड तालुक्यातील रवळस व रवळस पिंपरी या गावातील ग्रामसेवकांपासून तर गटविकास अधिकाऱ्यांपर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांना सरकारी कामात अफरातफर, चुकीच्या पद्धतीने योजनांमध्ये हेरफेर, नागरिकांना योग्य वेळी योजनांच्या लाभाची माहिती देणं, सर्वसामान्य नागरिकांना धमकाविण्यासाठी कायद्याचा गैरवापर करून त्यांना घाबरवणं आणि आपल्या मनमानी गलथान कारभाराचा सुळसुळाट करून वैतागलेल्या जनतेला धारेवर धरण्याचा प्रशासकीय गैरवापर घेऊन समितीची संपूर्ण टीम ही जिल्हा परिषद नाशिक येथे जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्याकडे दाखल झाली. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने यावेळी प्रशासकीय कामकाजावर ताशेरे उठले. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी यावेळी अधिक माहिती दिली.
आम्ही गोष्ट या गोष्टी अगोदर जाहीर केलेल्या आहेत की आम्ही स्वामी विवेकानंद, संत गाडगे महाराज यांच्या तत्वावर आणि यांच्या मार्गदर्शनावर चालतो. तर या दोघांनी सांगितलेल्याप्रमाणे मानवाच्या हृदयामध्ये किंवा मानवाला एकमेकांच्या प्रती आदर पाहिजे, आपुलकी पाहिजे आणि जर दुसऱ्याला दुःख झालं तर आपल्याला पण दुःख व्हायला पाहिजे असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय. तर हेच तत्व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी आम्ही जोपासतो आहोत. आणि उरली दुसरी गोष्ट, ज्यावेळेस संत गाडगे महाराज यांचा आम्ही पूर्ण जीवन प्रवास बघतो तर या जीवन प्रवासामध्ये त्यांची जी कार्यशीलता होती, जी तत्परता होती, नेहमी सक्रिय राहणं, नेहमी प्रत्येक तळागाळात जाऊन तळागाळातली समस्या समजून त्याचं निराकरण करणं असं महत्त्वाचं काम संत गाडगे महाराजांनी केलेलं आहे. त्यांना सुद्धा आम्ही विनम्र अभिवादन करतो. आणि आज आम्ही ज्या मुद्द्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे, रवळस ग्रामपंचायत, तर या रवळस ग्रामपंचायतीमध्ये मागच्या दोन वर्षापासून, आता तिथल्या नागरिकांचं हे म्हणणं आहे जिथं ते राहतात, मागच्या दोन वर्षापासून तिथे गावाच्या विकासाबाबतीत कुठल्याही गोष्टी झालेल्या नाही. आलेल्या निधीचं कुठल्या पद्धतीने ग्रामपंचायतीने वापर केला हे सुद्धा आतापर्यंत गट विकास अधिकारी किंवा सरपंच असू द्या, विस्तार अधिकारी असू द्या, या लोकांनी तिथं आतापर्यंत स्पष्ट नाही केलेलं. आणि एक लज्जास्पद गोष्ट आहे प्रशासनासाठी की एक जो तरुण आहे, तरुण मुलगा गावातला, ह्या मुलाने ह्या सर्व गोष्टी कायद्याप्रमाणे होत आहेत का नाही, राज्य सरकारच्या आलेला निधी हा ग्राउंडवर पोहोचतो की नाही, तळागाळातली कामं होत आहेत का नाही, यावर एक आवाज, प्रामाणिक आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. आणि हा आवाज उठवला असताना त्याने अतिशय व्यवस्थितरित्या तिथं सांगितलं होतं की आमच्याकडे रवळस ग्रामपंचायतीमध्ये आलेला निधी तुम्ही कुठल्या पद्धतीने वापरलेला आहे याची मला माहिती द्या. तर हा माहिती अधिकार मला वाटतं त्या युवकाने टाकलेला होता ऑगस्ट महिन्यामध्ये. ऑगस्ट महिन्यामध्ये त्याला ती खरी माहिती न देता त्याच्यामध्ये बनावटी माहिती त्याला देण्यात आली, खरी माहिती आतापर्यंत त्याला भेटली नाही. आणि त्या तरुणाने घाई गडबडीमध्ये आणि थोडासा तो विचलित झाला होता, या स्वरूपामध्ये तिथल्या ज्या काही महिला ग्राम ग्रामसेवक आहेत, या ग्रामसेवकांचं जे ऑनलाईन तक्रार आहे, ही तक्रार करताना त्याच्याकडनं एक चुकीचा शब्द त्याच्यामध्ये घाईगडबडीमध्ये वापरला गेला. तर प्रशासन किती निष्ठुर आहे याचं हे समोर आपलं उदाहरण आता हे दिसूनच येते का या ग्रामसेवक, सरपंच आणि तिथले जे आहेत अधिकारी, ह्या लोकांनी तो एक चुकीचा शब्द वापरून त्या मुलावर गरज नसताना गुन्हे दाखल करायला लावले आणि त्या मुलाला घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला घाबरवून गावातल्या कुठल्याही व्यक्तीने किंवा नागरिकाने आवाज उठू नये अशी या पद्धतीने त्यांनी रचना केलेली आहे असं मला वाटतं. परंतु ज्या वेळेस हा मुद्दा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडे आला तर पुन्हा एकदा आता याला आम्ही सुरुवात केलेली आहे. ती सुरुवात अशी केलेली आहे का गावातील एका महिलेच्या नावाने माहिती अधिकार टाकले गेले. गावातल्या एका महिलेच्या नावाने माहिती अधिकार टाकून सुद्धा आतापर्यंत माहिती अधिकारामध्ये झालेल्या कामांची पूर्ण माहिती त्याला भेटलेली नाहीये. अजून सुद्धा उडवाउडवीचे उत्तरं चालू आहेत. तिथले जे गट विकास विकास अधिकारी आहेत, कदाचित काय तुकाराम जाधव काय नाव, हा, तर त्या गट विकास अधिकाऱ्यांशी मी दोन वेळेस फोनवर बोललो. दोन्ही वेळेस त्यांची उडवाउडवीचे उत्तर होते. आमच्या उत्तर महाराष्ट्र जे कार्याध्यक्ष आहेत रोहिणीताई वाघ, या स्वतः तिथे कार्यालयामध्ये तीन वेळेस गेलेले आहेत, परंतु तीन वेळेमध्ये त्या त्यांना पुरेसा वेळ त्यांनी दिलेला नाहीये. आता ह्या सर्व तक्रारी ग्रामीण भागातला ग्रामपंचायतीच्या सर्व तक्रारी आम्ही जिल्हा परिषदचे ज्या मुख्य अधिकारी आहेत यांच्याकडे आता मांडणार आहोत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो. तसं पण मागे आमच्याकडे एक आता जे विभागीय आयुक्त आहेत, विभागीय आयुक्तांनी जिल्हा परिषद मुख्य अधिकाऱ्यांना सक्त पद्धतीने सांगितलं होतं, स्ट्रिक्ट पद्धतीने, की हा जो ग्रामपंचायतीचा होणारा जो अनधिकृत कामांचा जो भ्रष्टाचार, त्याचे जो लोकांवर जो
कि प्लीज़ जो हमारे जो ग्रामीण लोग हैं उनको ये सेवाएं पहुंचाई जाए, जो उनके लिए जो पैसा दिया जाता है सरकार से उनकी सेवाएं उन्हें मिली जाए, वो पैसा यहीं तक ही नहीं सीमित रखा जाए।
आहे ना, या गेटमध्ये या. कार्यक्रम कार्यक्रम
उस पैसे से उनके लिए जो भी अच्छा कार्य हो, जो भी उनका सेवा उनको मिले, वो उन्हें करनी चाहिए। तो हमारे।
रवळस गावा रवळस निफाड तालुक्यातील रवळस गावात येथील महिला ग्रामसेवक यांची तक्रार देण्यासाठी सी ओ मॅडमला निवेदन देण्यासाठी आम्ही झेडपी येथे आलेलो आहे. अ, तर ग्रामसेवक या हप्त्यातून दोन ते तीन दिवस उपस्थित राहतात. त्या गावामध्ये जो काही निधी आलेला आहे तो निधीचा उपयोग हा पुरेपूर होतो का नाही, का गैरवापर होतो, याची पण शासनाला काही कुठल्याही प्रकारची काही माहिती नाही. माहितीचा अधिकारानुसार दोन तीन महिन्यापूर्वी माहितीचा अधिकार पण टाकलेला आहे, त्यात त्यात पण.
माझं नाव नाही का अश्विनी लाले धुळे. माझ्या आईचे बेघराचे मंजूर झालेले आहे आणि पण ती योजना आमच्यापर्यंत पोहोचलेलीच नाही आणि कोणत्याही प्रकारचा आम्हाला सहकार्य ग्रामसेवक, सदस्य आणि ग्रामपंचायतीतले सरपंच बाई करत नाही आणि खोटे खोटे आरोप घेऊन आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देऊन आणि आमच्याशी अ,
बोला बोला बोला, काय नाही.
खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी देण्यात येते आम्हाला. एवढंच.
कट करा. आता तुम्ही या, दोन मिनिटं.
आलेलो आहोत, निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि मॅडमनी अ, लक्ष द्यावं या गोष्टींवर की अ, बरेच असे मुद्दे आहेत की आलेले घरकुलं कॅन्सल करून बाहेरगावच्या लोकांना ते घरकुलं दिले जातात आणि अ, ज्या स्थायिक आहे तिथे त्यांचे घरकुलं काढून घेण्यात आले आणि अशा बऱ्याच काही त्या.
लेखी अर्ज. विकास कामावर केलेल्या कामाचे अहवाल तयार करण्यात आणि त्यांची माहिती ग्रामपंचायतीच्या सूचना फलकावर लावण्यात ग्रामसेवक कसूर केल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिरस्त आणि अपील नियम एकोणावीसशे चौसष्टचा नियम.
पण प्रशासकीय कामकाज करत असताना कोणत्या शब्दाचा कोणत्या प्रकारे अर्थ काढून त्यावरती कारवाई केली गेली पाहिजे याकडे दुर्लक्ष करून त्याच्यावरती वेगळ्या अर्थाने त्या शब्दाचा उच्चार करून त्यांनी त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आणि.
यावेळी समितीचे सल्लागार ॲडव्होकेट युवराज देवरे, समाजसेविका सविता आहेर, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणी वाघ, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष कल्पना दोंदे, जनसेविका प्रणिता पाटील, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्तिताई उदावंत, उपाध्यक्ष शेफाली शर्मा, जनसेविका रागिनी आहेर कुशारे, मायाताई खोडवे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, सचिव दिनेश झुटे, नाशिक उपाध्यक्ष संजय बलकवडे, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, राष्ट्रपती पदक विजेते व उपाध्यक्ष तुकाराम हांडगे, जनसेवक अजय चव्हाण, तालुका उपाध्यक्ष बिस्मिल्ला खान, संघटक श्याम डावरे, अमोल पवार, बाळासाहेब कडभाणे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या सीईओ यांना निवेदन देत प्रशासकीय कामकाजातील गैरकारभार तसेच गलथान कारभाराला लवकरच आळा घालण्याची मागणी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.